अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक छोटासा व्लॉग किंवा छोटीशी आम्ही म्हणजे काल रविवार होता आणि कालच्या रविवारी आम्ही गेलो होतो मोरगावला आणि जेजुरीला दर्शनाला. खूप दिवसानंतर, म्हणजे अगदीच अगदीच तुम्हाला सांगते, लॉकडाऊन लागल्यापासून आम्ही जेजुरीला अजिबात गेलो नव्हतो. जेजुरी जेजुरीला आपले खंडोबा म्हणजेच आपले कुळदैवत आहेत आणि त्यांच्याच दर्शनाला मला जवळजवळ तीन वर्ष झाले आणि तेव्हापासून आमचं चाललेलं की जेजुरीला खंडोबाच्या दर्शनाला जायचं आहे. आणि त्यामुळे मी विचार केला की चला आपण यावेळेस काही का होईना कशी तरी तयारी करू आणि कशी तरी त्या गोष्टीबद्दल हे करू, म्हणजे विषय काढू त्याचा आणि निघूयात घरातनं. तर ह्या रविवारी तो योग आला आणि त्याच दिवशी आम्ही मी ठरवलं, कारण खूप वर्ष झाले होते मोरगावलासुद्धा मी गेले नव्हते आणि आमच्या घराजवळ म्हणजे पुण्यातनं अगदी खूप जवळ आहे, हडपसर मार्गे तुम्ही जर का गेला तर खूप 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 जवळ आहे. तर आम्ही आधी सर्वात पहिले म्हणलं आता देवाचे दर्शन करायचेच आहेत तर मोरगावपासून सुरुवात करूया. अगदी सद सग सदैव म्हणजे आपण म्हणतो कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आपली गणपतीपासून सुरुवात झाली पाहिजे. आणि येत्या उद्यापासनं आहे अंगारकी चतुर्थी, तर म्हटलं चला आपण त्याच योगायोगाने गणपतीचे आदर आधी दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण जेजू जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेऊ. आणि त्यानुसार मग आम्ही निघालो आणि सगळी तयारी झाली, सगळं प्लॅन झालं आणि त्यानुसार आम्ही निघालो. सगळेजण आम्ही बाहेर निघालो होतो खूप दिवसांनी. तसं तर आम्ही शनिवार रविवार मागच्या थर्टी फर्स्ट आणि फर्स्टला कोल्हापूरला गेलो होतो, पण तेव्हा महा महालक्ष्मीचे दर्शन झाले, पण तेव्हा मला व्हिडिओ बनवता आला नाही, कारण आमचा खूप मोठा ग्रुप होता पाच सहा फॅमिलींचा, त्यामुळे आम्ही गेलो, पण मला तिथे व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण मी थोडंसं ऑकवर्ड फील करते बाकी सगळ्यांबरोबर थोडंसं शूट करायला. मी माझी माझी असले की करून टाक करते, त्यामुळे तिथं नाही केलं. बट हां, जेजुरीचं मी केलं नक्कीच. तर आता आम्ही चाललो आहे, आम्ही निघालो आहे पुण्यातून. सगळ्यात आधी आम्ही गेलो मोरे मोरगावला. मोरगावला आम्ही गेलो, दर्शनाची रांग होती, खूप मोठी रांग होती, पण तरी अर्ध्या तासाच्या आत आमचं चांगलं दर्शन झालं. तुम्हाला सांगते, रांगेत उभं राहून जव जवळपास वीस ते पंचवीस मिनिटाच्या रांगेनंतर आमचं खूप छान दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं. तर हा जो परिसर आहे बघा, इथे मी तुम्हालासुद्धा दर्शन मिळावं म्हणून तुम्हाला इथे स्क्रीनवर टी व्हीवर जे दाखवत होते मुखदर्शनासाठी, ते तुमच्यासाठी पटकीने कॅप्चर केलं. म्हणलं तुम्हालासुद्धा दाखवावं, कारण तुमचंही मोरगावच्या मोरेश्वराचं दर्शन होईल. आणि माझी खरंच खूप इच्छा आहे, मोरेश्वराला मी बोलले नाही काही, पण माझी खरंच इच्छा आहे की माझी जे आहे मयुरेश्वर पण म्हणतात आणि मोरेश्वर पण, परत नाही तर मला खाली कमेंटमध्ये येईल म्हणून मी आधीच सांगते. तर बघा मयुरेश्वर मंदिर मोरगाव आणि त्यामुळे आपण श्री क्षेत्र मोरगाव असं इथे खूप मोठं लिहिलेलं होतं. म्हटलं पटकीने कॅप्चर करूया, खूप दिवसांनी आलो होतो. तर माझी खरी इच्छा आहे अष्टविनायक करण्याची. अष्टविनायक न खरंच नक्कीच होईल अशी माझी इच्छा अपेक्षा आहे. बघूया गणपती बाप्पा कधी लवकर करतात. आणि त्यानंतर इथे आम्हाला फोटोशूट करायचा होता, तर त्यामुळे बघा तिथे माझे मिस्टर मला बोलवत होते फोटो काढण्यासाठी. माझी मुलगी, माझ माझा मुलगा आणि ह्या माझ्या सासूबाई, आम्ही असे पाच जणं गेलो होतो जेजुरीला आणि मोरगावला. तर इथे आमचा हा नवीन, माझ्या मिस्टरांचा नवीन एक आपण म्हणतो ना शोध, ते ॲक्च्युली फोटोग्राफी करतात, तर त्यांचा एक नवीन शोध होता म्हणून त्यांनी आमचा फोटो काढला, ज्यामध्ये इन्स्टंट फोटोज निघत होते. त्यामुळे त्यांनी आमचा फोटो काढला आणि ते दाखवत होते कसे. मग मी पण ते पटकीने कॅप्चर केलं. मजा आली, खूप फोटो काढले, मस्त मस्त एन्जॉय केलं. तुम्हाला सांगेल मी अजून मी पुढे काय केलं. खूप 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 मजा आली. आधी सर्वात आधी आम्हाला चार तर मो म्हणजे आम्ही घरातनं बारा साडेबाराला निघालो होतो, नाश्ता वगैरे करून डबे वगैरे घेऊन गेलो होतो. मस्त भाजी पोळी भात वगैरे चटणी सगळं घेऊन गेलो होतो. पहिल्यांदा म्हटलं दरवेळेसच काय बाहेरचं खायचं, त्यामुळे यावेळेस डबे घेऊन गेलो होतो. आणि मोरगाववरनं येताना मग आम्ही एका म्हणजे शेतात थांबलो होतो, जिथं मस्त चिंचेची झाडं वगैरे होती. मग आम्ही चटणी नेली होती, बटाट्याची भाजी, पेरू घेतला होता बघा मोरगावला, आणि पोळी. असं मस्त आम्ही शेतात बसून असं जेवण एन्जॉय केलं. खूप मस्त, मुलांनाही खूप छान वाटलं, खूप मज्जा आली. आणि भूकही लागली होती, कारण चार साडेचार वाजून गेले होते. नाश्ता वगैरे करून निघालो होतो, पण भूकही लागली होती, म्हणून पटकन आम्ही शेतात बसून जेवलो. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो तिथनं जेजुरीच्या मार्गाला. खरं तर पुण्याहून निघालं की आधी जेजुरी येतं आणि त्यानंतर मोरगाव, पण आम्ही विचार केला आधी की आधी मोरगावला मयुरेश्वराचे दर्शन, गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ आणि त्यानंतर जाऊ जेजुरीला. मग जेवण वगैरे झालं, उशीर झाला म्हणून खाऊन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो जेजुरीला. तर बघा आज रविवार आणि त्याच नंतर इतकी गर्दी बघून आम्हाला तर वाटलं की आता काही दर्शन होत नाही, पण खरंच आपल्या त्या खंडोबांनाच काळजी, त्यांनाच काळजी, त्यांनी आम्हाला मस्तपैकी छान दर्शन दिलं. आणि तिथेच खूप गर्दी होती, त्यामुळे मी पटापटा कॅप्चर केलं की तुमच्यासाठी दाखवावं की काय आहे काय नाही चालू आहे. मग असं आम्ही जिना चढत गेलो आणि अक्षरशः तीन वर्ष झाले, तीन वर्षानंतर आम्ही जेजुरीला आलो होतो. म्हणजे लॉकडाऊनच्या आधी आम्ही एकदा आलो होतो. आम्ही म्हणजे महिन्यातल्या एखाद्या रविवारी तर निघायचोच जेजुरीला आणि महिन्यातल्या एखाद्या रविवारी तर जेजुरीला जाऊनच यायचो, असं आमचं आधीचं रुटीन होतं.
म्हणजे लॉकडाऊनच्या आधी. पण लॉकडाऊननंतर सगळं इतकं बदललं ना की जेजुरीला जाणं झालं नाही, काही नाही. पण खूप वर्षांनी आज माझी इच्छा पूर्ण झाली. खूप इच्छा माझी होती मोरगावला जाण्याची, जेजुरीला जा जाण्याची. मग ती आम्ही गेलो. मी वरती चढत चढत थोडे थोडे क्लिप्स घेत गेले. मला जे जे जसं जसं दिसत गेलं तसे तसे क्लिप्स कॅप्चर केले, कारण तुमच्याशी गप्पा मारायला क्लिप्सची गरज असते आणि त्या क्लिप्स दाखवत दाखवत मी तुमच्याशी गप्पा मारू शकते, म्हणून मग मी ह्या क्लिप्स क्रॅ कॅप्चर केल्या आणि खूप छान, खूप सुंदर दर्शन झालं. फक्त मयुरेश्वराच्या मंदिराच्या आत आणि खंडोबाच्या मंदिराच्या आत गाभाऱ्याच्या तिथे आपल्याला परवानगी नाही आहे फोटो काढण्याची, त्यामुळे मी तिथे आतले फोटोज नाही काढले. आणि असंही फोटो काढणं शक्यच नाही नसतं, कारण आत गाभाऱ्यात इतकी गर्दी असते की फोटो काढायच्या नादात आपला फोन पडू शकतो, एवढी गर्दी असते. फोनची काही गरज नाही आहे. पण बघा, जिथे भक्ती महत्त्वाची तिथे फोटो वगैरे काय, आपल्या मनात देव आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची इथं आजूबाजूला दुकानं होते. खंडोबांचा फोटो, महादेव, आपल्या तुळजा भवानीचा फोटो, म्हणजे भरपूर देवाच्या आपल्या लागणाऱ्या गोष्टी, अशा खूप गोष्टी मिळायच्या. आणि हे ना कोणाच्या तरी म्हणजे ते देवींचं स्वरूप करून, म्हणजे आपण गौराई कशा बसवतो तशा देवींच्या स्वरूपाला व्यवस्थित मांडून कोणाच्या तरी म्हणजे काही असेल तर ते ना असं व्यवस्थित असे मस्त घालून वगैरे घेऊन जात होते. तर मी त्याचं कॅप्चर केलं. पूर्ण मला नाही करता आलं, मे बी त्या देवींची इच्छा नसेल त्यामुळे मी पूर्ण कॅप्चर करू शकले नाही. तर नंतर मला वेळ म्हणजे मला दिसले होते परत वरती गेल्यावर, पण माझे मिस्टर नको म्हणाले. म्हणजे नको म्हणजे कसं आहे, त्यांच्या देवाचा काही ना काहीतरी विषय किंवा त्यांचं काहीतरी चालू असेल तर आपण कशाला त्यामध्ये असं काही करायचं, म्हणून मग मी पण काही केलं नाही. मग इथे मुख्य दरवाजा, इथून मग आम्ही मस्त छानपैकी दर्शन घेतलं. खाली उतरूस तर अंधार झाला होता. आणि त्यानंतर आमची ही जेजुरीची ट्रिप, आमची ही मोरगावची ट्रिप मस्तपैकी छान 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 झाली. तुम्हाला कशी वाटली माझी ही ट्रिप, कसं वाटलं, काही असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अजून काही बघायचं असेल, अजून पुढच्या ट्रिप्सबद्दल माहिती हवी असेल तर असंच व्हिडिओज व्लॉग्सचे बघायचे असतील तर नक्कीच कळवा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.